तर भुजबळ यांच्या शपथविधीनंतर त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, आपण पाहूयात.
भुजबळ कुटुंबीय आपल्याबरोबर आहे. ताई, काय तुमच्या प्रतिक्रिया आहे? साहेबांना शपथविधी झालेला आहे.
आम्ही खूप आनंदी आहोत आणि त्यांना आज न्याय मिळाला असं आम्हाला वाटलंय, कारण सहा महिने अ, ते बरेच नर्वस पण होते, बरं वाटत नव्हतं. त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत की त्यांना आज त्यांचा जो न्याय मिळाला पाहिजे तो मिळाला. आज त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे.
हो.
आनंदी आहोत.
अ, भुजबळ साहेबांची नात सुद्धा आपल्या बरोबर आहे. साहेबांनी आवर्जून तुला मिठी मारली आता या क्षणाला. काय अ, तुझी प्रतिक्रिया आहे आता, काय वाटतं?
आम्ही सगळे खूप खुश आहोत. अँड ती कालच लंडनवरून आली. हो, मी कालच आली लंडनवरून.
बाहेर परदेशातलं परदेशात हो.
इकडे हा
अ, आनंदाचा क्षण आहे आता कारण
खूप खूप आनंदाचा क्षण आहे आता आणि बस.
अ, धन्यवाद. हे भुजबळ कुटुंबीय होतं. अ, तुमची काय प्रतिक्रिया आहे? साहेबांना अ, अखेर शपथविधी झालेला आहे.
फार आनंद झाला आम्हाला. आमच्या समता परिषद अ, सगळे परिवार व राष्ट्रवादी काँग्रेस आणि अ, साहेबांची तर म्हणजे कामांच्या द्वारे त्यांची ख्याती आहेच आणि नावाप्रमाणेच साहेब आहेत.